दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. वर बागेमध्ये आलेले आहे आणि आता मी लागणार आहे. काल बकेटा कलर केला ना, आज एक दोन बकेटा राहिल्या होत्या त्या करते आता. निवांत काम करायला आवडते मला. एकदा जर कामामध्ये मन लागलं ना, कितीही वेळ झाला तरी कशातच लक्ष राहत नाही, टाईम कसा जाते तेही समजत नाही. ठरवलं ना मनानं तर काहीही होऊ श शक्य आहे. जर नाही ठरवलं तर मग काहीच आपण करू शकत नाही, कारण अशक्य हे जगात काहीच नसते आणि शक्य करण्यासाठी मात्र थोडे प्रयत्न करावा लागते प्रत्येक गोष्ट. आता काल बकेट राहिल्या होत्या, म्हटलं मी मनात ठरवलं होतं की आज हे दोन काम झाले पाहिजे. असं जर आपण दररोज ठरवलं ना, हे एक काम आपल्याला करायचं आहे, आपले कामे बरोबर पटापट होते आणि त्या वेळेला आपले दुसरं कामसुद्धा होते. आणि अर्ध्या काल तर केलेल्या होत्या, मी म्हटलं आता दोनच राहिल्या, त्या पहिले करून घेऊ, मग घरातली वगैरे साफसफाई नंतर करू. म्हणून मी पहिले बागेमध्ये आली. सगळ्यांचं झाल्यावर नाश्ता झाला, स्वयंपाक झा स्वयंपाक व्हायचा होता, नाश्ता वगैरे झाला, सगळे आपल्या आपल्या कामाला गेले, शाळेत गेले. त्याच्यामुळं मग मला काही घरात एवढी कामं नसतात त्यावेळेला. मग मी काय करते, एक तास अर्धा तास काढून हे कामं करते जास्तीचे, मग घरातले कामं तयार करते, कारण ते तर करावंच लागणार आहे. त्याच्यानंतर बघा, प्रत्येक बाईला खरंच सुख याच्यात मिळते की जेव्हा आपलं घर असं सर्व व्यवस्थित आवरते तेव्हा ते सर्व काम वेळेत होऊन ती बसते ना, तेव्हा तिला खरंच खूप असं सुख मिळत असते त्या गोष्टीमध्ये. प्रत्येकीचंच असते, कारण लहान मुलं असले तर मग ते जास्तच पसारा होत असते. आता मुलं मोठी झाली तरी एवढा काही घरात पसारा होत नाही, पण तरी यावेळेस कोणीच नसते, मग शांत येते. मला जेवढं करायचं आहे तेवढं मी थोडंसं आवरून घेतलं ना, तर मग मला मात्र खूप छान वाटते. प्रत्येकालाच वाटत असं नाही असं, कारण कामं आहे ना हे आपली दररोजचीच असतात, पण ते अशी व्यवस्थित झाली ना, एकदा सर्व झालेलं आहे, घरं पुसणं म्हणा का स्वच्छता म्हणा झाली ना, तर मग आपल्याला खूपच छान प्रसन्न वाटत असते, रिलॅक्स वाटत असते कामं वेळेत झाले की. त्यासाठी मात्र कामाचं एक नियोजन केलं पाहिजे. बऱ्याचदा असं होते पाच मिनटाचं काम खूप वेळ लागते. आणि आज मी खूप दिवसात ठरवलं होतं, एखादी अशी पिशवी असते ना, त्याच्यावर एखादं नाव असते किंवा कंपनीचं काही असते, त्या पिशव्या आहे ना मी बरोबर जपून ठेवत असते. आणि आज आहे ना त्याला बघा एका लेस बरोबर कापून त्या नावावर तशीच मी बरोबर लावली सुई दोऱ्याच्या साहाय्याने, अशी खूप छान अशी शिवून घेतली. थोडा वेळ लागला, पण मला हे काम पूर्ण करायचं होतं. ठरवलेले काम आज बघा पूर्ण झालेलीच माझी, कारण मी ठरवलं होतं ही काम मला करायचीच आहे. म्हणून असं कामाचं नियोजन करणं म्हणजे काय, दररोज एकदम जास्त कामं न काढली ना तर ते आपल्याला टेन्शनसुद्धा येते आणि होत पण नाही. तसं ठरवायचं दररोज दोन दोन कामं करायचे, आपले कामं करून घरातले, खूप छान वाटते.
पद्धतीने खूप छान आपली पिशवी तयार झालेली आहे. पिशवीला आहे ना अशी फक्त मी लेस लावून घेतलेली आहे. बऱ्याचदा अशा पिशवी आपल्याकडे येतात आणि चांगल्या चांगल्या असल्याने मी अशा जपून ठेवत असते. आता याच्या बऱ्याच पिशव्यांवर कसं असं नावं वगैरे असतात ना कंपनीचे किंवा कशाचे, ते मी अशी लेसच्या साहाय्याने त्याला हे केलं आणि जुन्या साडीची लेसचा सुद्धा उपयोग केलेला आहे.
हे बाळा, हे.
खरं तर आता आला होता आळस, पण म्हटलं नाही, थोडंसं पाणी झाडांना देऊया, कारण आता ऊन खूप तापत आहे. पावसाळ्यात सांगायला का बरेच दिवस झाले इतकी ऊन तापत आहे ना की गरमी पण उन्हाळ्यासारखी होत आहे. मी म्हटलं चला थोडंसं पाणी देते, पाऊस आला तर मग परत थोडंसं भेटेल, म्हणून खूप जास्त पाणी झाडांना नाही दिलं. पण आळस जर केला असताना म्हणतात ना आळस सर्व गुणांचा शत्रू आहे, तसंच आहे. आळस आहे ना हा इतका लवकर माणसाला येते ना, फक्त तो आणावंच लागायचं कामच पडत नाही. पण मात्र उत्साह आणण्यासाठी आपल्या मनाला तयार करावं लागते. चला आता मस्त हे काम करू, ते काम करू, असं करू, तसं करू, असं म्हणावं लागते मनाला, तेव्हा मन आपलं तयार होते पटपट कामं करायला. तुम्हाला तुमचे असं आहे काय? पण माझं मात्र झाडाच्या बाबतीत म्हणाल तर माझं तसं करावं नाही लागत. जे माझे छंद आहे ना, दुसरे कामं म्हणाल भांडे लावायचं, कपडे काढायचं, या कामाचा कंटाळा येते. पण हे जे काम आहे ना, बागकाम झालं, शिवण शिवणं, एखादं शिवण्याचं काही असलं त्याला मला कंटाळा नाही येत. पण काही काही कामाचा प्रत्येकीलाच कंटाळा येत असते. तुमचं कोणतं असं कंटाळवाणं काम आहे नक्की सांगा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठं बघता ते सुद्धा कमेंट करून सांगा, कारण मी तुम्हाला सगळ्यांचे आभार मानेन. मग पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचे नावंसुद्धा घेईल. जर नक्की कमेंट करून सांगा आणि आवडलं चॅनलला एक सबस्क्राईब. धन्यवाद सर्वांचे.